आज आपण सुरू केलेला आहे आणि जी ईव्हीएम आहे ती आपण लॉन्च केलेली आहे आपल्याला कल्पना आहे की जो आपला इस्टर्न फ्रीवे आहे या फ्री वरना आल्यानंतर नागरिकांना खूप फिरून जावं लागत होत आणि विशेषतः सर्वाधिक ट्रॅफिक जॅम म्हणजे लोक वेस्टर्न सबब त्यानंतर अर्धा पाऊन तास लोकांना अजून ट्रॅफिकचा सा सामना करावा लागत होता त्यासोबत आपण जो नवी मुंबईचा एअरपोर्ट तयार केलाय त्याच्याकडे जाण्याकरता दक्षिण मुंबईतले लोक किंवा वेस्टर्न सबबचे लोक यांच्याकरताही एक प्रकारे खूप लांबचा पल्ला त्याच्यामध्ये त्यांना गाठावा लागत होता आणि म्हणूनच हा जो काही ऑरेंज गेट टनेल आहे याच्या याची संकल्पना करण्यात आली आहे मुळामध्ये या ठिकाणी पहिल्यांदा ज्यावेळी उद्धवजींचं सरकार होतं त्यावेळी एक फ्लायओव्हरची संकल्पना मांडण्यात आली होती मात्र आम्ही हा निर्णय केला की हा फ्लायओव्हर या ठिकाणी करणं जवळपास अशक्य आहे कारण त्याकरता जो ट्रॅफिक थांबवावा लागेल तो थांबवणं शक्य नाही दुसरं त्या फ्लायओव्हर करता जागा पण नाही म्हणजे मोहम्मद अली रोडचा जो फ्लायओव्हर झाला त्याहीपेक्षा कंजेस्टेड अशा जागेत तो करावा लागला असता आणि म्हणून ही ऑरेंज गेट टनेलची संकल्पना त्या ठिकाणी आपण मांडली आणि अतिशय महत्वाचा असा हा अर्बन टनेल असणार आहे की ज्याच्यामध्ये आपण इस्टर्न फ्रीवेला कोस्टल रोडशी जोडतो आहोत आणि हा जो टनेल आहे आपण विचार केला तर जवळपास सातशे प्रॉपर्टीजच्या खालून चाललेला आहे त्यातल्या अनेक शंभर वर्ष जुन्या हेरिटेज प्रॉपर्टीज देखील आहेत इस्टर्न रेल्वे आणि सेंट्रल रेल्वे या दोन्हीच्या लाईन्स खाल्लं तो चाललेला आहे आणि सगळ्यात महत्वाचं की त्याच्याही खाली असलेली आपली जी मेट्रो थ्री आहे अंडरग्राऊंड त्याच्याही पन्नास मीटर खालून हा टनेल जाणार आहे त्याच्यामुळे एक प्रकारे एक ज्याला इंजिनिअरिंग मार्बल म्हणतो अशा पद्धतीचं एक इंजिनिअरिंग मार्बल आपण तयार करतो हो। आहोत आणि त्यासोबत याची जी सगळी लांबी आहे दोन ट्विन बोगदे आहेत सगळी मिळून नऊ किलोमीटर येईल पण तसे तीन साडेतीन किलोमीटरचा सा एक बोगदा हा असेल आणि त्यातनं त्यांना सुरक्षिततेच्या दृष्टीने म्हणजे टू लेन प्लस वन इमर्जन्सी लेन अशा प्रकारची त्याची रचना असेल मध्ये ते दोन्ही बोगदे जोडलेले असतील जेणेकरून कुठल्या अडचणीच्या वेळी त्या ठिकाणी इवॅक्युएशन करता येईल अतिशय चांगली त्या ठिकाणी सगळी सिस्टीम्स आहेत त्या सगळ्या सिस्टीम्स म्हणजे जी काही हवा वगैरे आली पाहिजे किंवा तिथलं वातावरण उत्तम राहिलं पाहिजे याकरताच्या आधुनिक सिस्टीम्स त्याच्यामध्ये असतील आणि अत्याधुनिक आय टी एनेबल्ड अशा प्रकारची ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टीम देखील याच्यामध्ये असेल साधारणपणे डिसेंबर अठ्ठावीस पर्यंत याच काम पूर्ण करायचं संकल्पित करण्यात आलेलं आहे पण आमचा आग्रह आहे की ते अजून सहा पूर्वी संपलं पाहिजे एल एन टीला हे काम मिळालेलं आहे त्यांची पहिली टनेल बोरिंग मशीन ही आज आपण या ठिकाणी लॉन्च केली आहे ती यापूर्वी देखील आपल्या ज्या कोस्टल रोड करता मशीन वापरण्यात आलेली आहे त्याच्यामुळे त्याचा अनुभव आहे आणि मला असं वाटतं की अत्यंत वेगानं हे काम ते पूर्ण करतील दुसरी जी मशीन आहे ती लवकरच येईल दुसरे टनलचं त्या ठिकाणी बोरिंग सुरू होईल त्यामुळे वेळेत हे काम पूर्ण करणं अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे खरं म्हणजे मुंबईच्या ट्रॅफिक करता हा एक अत्यंत महत्वाचा एक टप्पा असणार आहे कारण अगदी जे काही आपले वेस्टर्न सब्स आहेत तिथल्याही लोकांना न्यू मुंबई एअरपोर्टला जायला आता दोन मार्ग झालेले आहेत एक ते लोक आपल्या वरळी हो टू शिवडी जो आपण एक ब्रिज करतो ओवरब्रिज ज्याचं काम पुढच्या वर्षी पूर्ण होईल त्याचाही उपयोग करतील आणि पुढच्या काळामध्ये पोस्टल रोडने येऊन या ऑरेंज गेट टनेलचाही ते उपयोग करू शकतील जेणेकरून लवकरात लवकर अगदी कमीत कमी वेळात ते एअरपोर्ट पर्यंत पोहोचू शकतील आणि म्हणून मला असं वाटतं एक महत्वाचा टप्पा आज मुंबईच्या ट्रॅफिकच्या दृष्टीने आपण पूर्ण केलेला आहे हजारो लोकांचे हजारो तास हे या ठिकाणी आपण वाचवणार आहोत आणि एम एम आर डी याच्यामध्ये जो पुढाकार घेतला त्याबद्दल मी एम एम आरडीएच देखील मनापासून अभिनंदन करतो आज हम लोगोने ऑरेंज गेट टनेल इसका जो टनेल बोरिंग मशीन है उसका लॉन्च किया हुआ है हम सभी लोग जानते हैं की मुंबई में ईस्टर्न फ्रीवे से जब व्यक्ति आता है तो आने के बाद उसको सी से छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनल से लेकर पूरा घूम कर जाना पड़ता है बहुत ज़्यादा ट्रैफिक जाम होता है किसी को अगर कि जो हमारा ईस्टर्न फ्रीवे है उसको कोस्टल रोड से जोड़ने के लिए एक टनल तैयार किया जाए ये जो टनल है एक इंजीनियरिंग मार्बल है करीब दो टनल मिलाकर यह नौ किलोमीटर का होगा लेकिन सिंगल स्पैन तीन किलोमीटर का होगा और इस टनल में ये करीब करीब 700 सौ प्रॉपर्टीज के नीचे से जा रहा है कई प्रॉपर्टीज उसमें की हेरिटेज प्रॉपर्टीज है इसके साथ साथ दोनों जो सेंट्रल लाइन और वेस्टर्न लाइन है ये दोनों लाइंस के नीचे से जा रहा है और उससे भी नीचे से जो मेट्रो की लाइन थ्री जाती है उसके भी 50 मीटर नीचे से ये जाएगा तो एक प्रकार से अर्बन टनेल्स का ये एक इंजीनियरिंग मार्वल हम लोग तैयार कर रहे हैं ये दिसंबर 2028 तक पूरा होगा लेकिन हमारा प्रयास है कि छह महीने पहले इसको किस प्रकार से समाप्त किया जाए एल ने यह काम लिया हुआ है इससे पहले एल ने इसी प्रकार से जो हमारा कोस्टल रोड है उसका भी टनल तैयार किया हुआ है और सेम स्टाटा है तो उनको एक बड़ा अनुभव भी है अभी दूसरी भी मशीन जल्दी ही लॉन्च होगी और मैं ऐसा मानता हूं कि इसके कारण वेस्टर्न सबर्ब्स के लोगों को भी अगर न्यू मुंबई एयरपोर्ट जाना है तो वर्ली चिवड़ी एक सीलिए एक हम लोगों ने एलिवेटेड रोड दिया हुआ है और दूसरा ये जो कोस्टल रोड से लेकर ईस्टर्न फ्रीवे तक का रोड है दोनों के कारण उनको फायदा होगा और मुझे ऐसा लगता है कि मुंबई के ट्रैफिक को ईज करने के लिए इसका एक बहुत महत्वपूर्ण इस प्रकार से हम लोगों को फायदा होगा तो मैं मुंबई करो को इसके लिए बधाई देता हूँ एमएमआरडीए ने एक बहुत इसमें पहल की इसलिए एमएमआरडीए को भी मैं बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ तर नाशिकच्या तपोवन मधली जी काही झाड तोडणार येणार आहे त्यासाठी अजित दादाने देखील आता विरोध केला आहे त्याच्या पद्धतीचं ट्विट देखील केले असं आहे की कुंभ मेळा हा आपल्या सगळ्यांकरता महत्वाचा आहे त्याच वेळी पर्यावरणही महत्वाचं आहे झाडे महत्वाची आहेत आणि मी असेल शिंदेसाहेब असतील किंवा अजितदादा असतील कोणाच हे मत नाही की अशा प्रकारची झाडं तोडली गेली पाहिजे मात्र याच्यामध्ये एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यावी लागेल प्रयागराजचा कुंभमेळा ज्या ठिकाणी होतो तिथे पंधरा हजार हेक्टर जागा आहे आणि आपला कुंभमेळा ज्या साधूग्रामला शक्कानुशक्त चक्कर होतोय तिथे फक्त तीनशे साडेतीनशे एकर जागा आहे पंधरा हजार हेक्टर आणि साडेतीनशे एकर आणि ही जी काही झाडं आहेत आपण जर दोन हजार पंधरा दोन हजार सोळाचा गुगल मॅप बघितला त्यातलं कुठलंच झाड आपल्याला दिसत नाही ज्यावेळेस महाराष्ट्र सरकारने पन्नास कोटी वृक्ष लागवडीचा कार्यक्रम घेतला त्या काळात नाशिक महानगरपालिकेने विचार करून ही झाडं लावली कारण तो रिकामा ती रिकामी जागा होती बारा वर्षात आपण एकदा स्थिती वापरतो आता ज्यावेळी तिथे साधुग्रामचा सा विचार झाला त्यावेळी साधूग्राम तिथे तयार करता येत नाही कारण डेन्स अशा प्रकारची झाडं झालेली आहेत आणि म्हणून आता प्रश्न निर्माण झालेला आहे आता त्या संदर्भात मार्ग काढून कमीत कमी त्यातली झाड कशी आपल्याला कापता येतील किंवा कापूच नाही जी काही थोडी बिप्लांट करता येतील ती रिप्लांट करावी जास्तीत जास्त झाड वाचवावी अजून काय अल्टरनेटिव्ह आहेत अशा सगळ्या गोष्टीचा विचार आता त्या ठिकाणी चाललेला आहे मला एवढंच वाटतं की विनाकारण या संदर्भात एक्टिव्हिजम करणं काही लोकांनी सुरू केलं आहे काही लोक पर्यावरणवादी बनलेले आहेत म्हणजे पर्यावरणवादी जे असतील त्यांच्याबद्दल मला काही मला फार त्यांच्याबद्दल आदर ले ले आहे पण काही लोक राजकीय कारणाने देखील पर्यावरणवादी बनलेले आहेत त्यांना माझं एवढंच म्हणणं आहे की कुंभमेळा हा निसर्गाशी साधारण साधणाराच आपल्या संस्कृतीचं एक प्रतीक आहे त्यामुळे यातनं आम्ही अशा प्रकारचा मार्ग काढू की ज्यातनं निश्चितपणे पर्यावरणाचाही ऱ्हास होणार नाही पण काही लोकांना असं वाटतंय की कुंभमेळ्यात अडथळेच यावे अशा लोकांना मात्र मी सांगतो की अडथळे आम्ही येऊन राहावंत पुन्हा एकदा आपल्याला सांगतो कि सा की जी प्रश्न उत्तर येतात ही पस्तीस दिवस आधी सबमिट केलेली प्रश्न उत्तर असतात केंद्र सरकारने आपला त्या ठिकाणी जो काही अहवाल आहे तो केंद्राला गेलेला आहे केंद्र सरकारने टीम देखील पाठवली दोन वेळा टीम आपल्याकडे येऊन गेली त्या टीमने त्या संदर्भातला अहवाल दाखल केलेला आहे आणि आता आपला अहवाल अंतिम टप्प्यात आहे मात्र इन्फ्रास्ट्रक्चरचं जे नुकसान झालं त्या संदर्भात केंद्र सरकारने सांगितलं होतं की आमची टीम नंतर येईल आधी कृषीची टीम येऊन जाईल त्यामुळे इन्फ्रास्ट्रक्चरच्या संदर्भात जे काही नुकसान झालं आहे त्याची जी मदत आपल्याला घ्यायची आहे त्या संदर्भात त्यांची टीम अद्याप आलेली नाही ती पुढच्या आठवड्यात अपेक्षित आहे ती टीम आल्यानंतरच त्याचा अहवाल जाईल कृषीच्या संदर्भातला आपला अहवाल केलेला आजचा दिवस मुंबई आणि महाराष्ट्रासाठी देखील अतिशय आनंदाचा दिवस आहे आज या ठिकाणी ऑरेंज गेट ते मरीन ड्राईव्ह अस आपला बोगदा तयार होतोय आणि टी व्ही लॉन्चिंग मुख्यमंत्री मोदयांनी केलंय खऱ्या अर्थाने आपण अटल सेतूवरून आलो ठाण्यावरून आलो नव्या मुंबईवरून आलो की इकडे फ्री वेच्या लँडिंग जवळ आपण सगळी ट्रॅफिक जाम व्हायची आणि त्यामुळे गेल्याच वर्षी झालेला अटल सेतू आणि प्रधानमंत्री महोदयांनी केलेलं त्याचं उद्घाटन ती ट्रॅफिक इकडे आता येते आणि त्यामुळे ही ट्रॅफिक या ऑरेंज गेट ते मरीन ड्राईव्ह मुळे या टनेलमुळे पूर्णपणे डिकंजेस्ट होईल आणि आपण मरीन ड्राईव्ह चर्चगेट पोस्टल रोड या सगळ्याकडे जाणारी जी वाहतूक आहे त्याला बराच वेळ लागायचा आणि ट्रॅफिक जाम व्हायची आणि त्यातून सगळ्या मुंबईकरांची सुटका होणार आहे साऊथ मुंबईची देखील ट्रॅफिक कमी होईल आणि ईस्ट आणि वेस्ट हे एकमेकाला जोडलं जाईल त्यामुळे हजारो लाखो मुंबईकरांना त्याचा दिलासा मिळेल जसं मेट्रो थ्री आपण केलं मेट्रो टू ए केलं मेट्रो सेवन केलं एक के टप्पा आपण पुढे जातोय आणि त्यामुळे देखील आणि ही खालून आपल्या जसं मुख्यमंत्री मोदयाने सांगितलं की हा सर्व प्रकल्प जो आहे अगदी मेट्रो तीनच्या च्या खालून पण जातोय त्यामुळे जा हा अतिशय आधुनिक पद्धतीचा हा टनेल आहे आणि मला वाटतं आपला कोस्टल हात वापरला आणि ते काय त्याचं नाव मावळा होता मावळा आणि मावळा जेव्हा कामाला लागतो तेव्हा आपण पाहतो की कोस्टल रोड किती भया झाला आणि या ठिकाणी देखील हा टी डी एमचा जो मावळा आहे हा देखील या ठिकाणी हा नऊ किलोमीटरचं जे टनेल आहे हा एकदम युद्ध पातळीवर जसं मुख्यमंत्री म्हणाले की सहा बिफोर टाईम सहा महिने अगोदर आम्ही अपेक्षा या धरतोय यामुळे पूर्णपणे वाहतूक कोंडी दूर होईल आ, पेट्रोल डिझेल सी एन जी सगळं वाचेल प्रदूषण कमी होईल आणि लोकांना तिकडे कार्यालयात ऑफिसमध्ये जाताना देखील वेळ वाचेल त्यांचा घरी जातानाही वेळ वाचेल आणि त्यामुळे वेळ वाचवणारा अतिशय मोठा प्रकल्प महत्वाकांक्षी प्रकल्प आज सुरू आहे यामुळे मुंबईकडे देखील वेस्टर्न मुंबईकडे जाताना आणि नवी मुंबई एअरपोर्टकडे जाताना देखील याचा फायदा होईल आणि लोकांचा खूप वेळ वाचेल आणि त्यामुळे हा अतिशय महत्वाकांक्षी गेम चेंजर प्रकल्प म्हटलं तर बावगं ठरणार नाही शेवटी आम्ही जे साडेतीन वर्षामध्ये या मुंबईसाठी केलेले प्रकल्प आपल्या समोर आहे आणि आता हा देखील प्रकल्प आपल्यासमोर आहे त्यामुळे आता आमचा पाय ब्रेकवर नसतो आमचा सतत पाय एक्सिलेटरवर नसतो आणि म्हणून कामाच्या विकासाच्या एक्सिलेटर आम्ही दाबत असतो यापूर्वी जसं मुख्यमंत्री म्हणाले सरकारमध्ये सगळ्यात ब्रेक लावून ठेवला होता तो ब्रेक आम्ही काढून टाकला आणि एक्सिलेटरवर पाय ठेवलेला आहे त्यामुळे या मुंबईसाठी जे जे काही करायचं ज्या विकासासाठी जे करायचं ट्रॅफिक कमी करण्यासाठी जे करायचं इस्टर्नची ट्रॅफिक वेस्टर्नची ट्रॅफिक हे मुंबईकरांना मोठा जो काही त्रास आहे तो ट्रॅफिकचा आणि त्यामधून या ठिकाणी आपण भूमिगत हा टनेल करतोय त्यामुळे वरून ट्रॅफिक जाते आहे ओव्हर वरून ट्रॅफिक जाते आता टनेलमधून देखील मुंबईकरांना आपल्याला प्रवास करता येईल जसं आपण पोस्टलचाही टनेल पाहिला आणि आपण विकेशीत देखील टनेलचा जे काही आम्ही प्रकल्प करतोय एम एम आर डी माध्यमातून त्यामुळे आता जमिनी खालून देखील वाहतूक कोंडी दूर करण्याचा हा एक मोठा प्रकल्प मोठा प्रयोग आहे आणि म्हणून मी एम एम आर डी एचे सर्व अधिकारी आणि त्यांचे सर्व कर्मचारी त्यांचे सर्व इंजिनियर्स आणि एल एन टी या सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो अतिशय उत्तम हा प्रकल्प हा सुरू होईल आणि एक मग अशी म्हटल्याप्रमाणे इंजिनिअरिंग मार्बल खऱ्या अर्थाने या प्रकल्पातून आपल्याला पाहायला मिळेल की मुंबईत देखील अशा प्रकारचे प्रकल्प जे आपण फक्त परदेशात पाहत होतो ते प्रकल्प मुंबईमध्ये होत आहेत याचा सगळ्यांनाच आनंद आहे आम्हालाही अभिमान आहे आणि म्हणून मी यासाठी जे जे काही सर्व सहकार्य करतायत योगदान यामध्ये होणार आहे या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन मतदान पार पडल्या पडल्या लगेच हे काम सुरू झालं काम मात्र संतोष बांगर असतील संजय गायकवाड असतील यांसारख्या आमदारांची जी बघितली कालची अरे जे लोकप्रतिनिधींनी आपण कसं वागलं पाहिजे हे ठरवलं पाहिजे आणि निवडणूक प्रक्रियेमध्ये देखील या ठिकाणी निवडणूक प्रक्रिया लोकशाही मार्गाने झाली पाहिजे असं सांगतो आता काँग्रेस होती कुठे प्रचारात तर दिसलीच नाही त्यांनी तर आता पराभव मान्य केला त्यांच्या पायाखालची वायू घसरली म्हणून आता हा आता फक्त कारणे शोधताहेोगस मतदान हे मतदान ठीक आहे मला त्याच्यावर काय बोलायचं नाही आता परंतु एकच आहे की काम करणारे लोक ज्यांनी काम केलं ते आम्ही सर्वजण फील्डवर होतो पण महाविकास आघाडी कुठे दिसत नव्हती आता काय दिसतंय काही आता काय आता काय म्हणजे काय काम नसतं रे फक्त बुवा हसत राहील असं काय अरे तुम्ही सगळे प्रश्न तुमचे उत्तर देखिये तपोवन के संदर्भ में मेरा मत, मत, शिंदे जी का मत, अजित पवार जी का मत और सरकार का भी मत यही है कि झाड़ों को काटना ठीक नहीं है कम से कम झाड़ उसमें से कटने चाहिए लेकिन इसकी वास्तविकता भी हम लोगों को समझ लेनी पड़ेगी कि महानगर पालिका ने यह निर्णय क्यों लिया तो प्रयागराज का जो कुंभ मेला होता है उसके लिए कुल पंद्रह हजार हेक्टेयर जगह है यहाँ पर जो कुंभ मेला होता है और जो साधुग्राम नासिक में हमारा लगता है उसमें तीन सौ साढ़े तीन सौ एकड़ जगह है इसलिए नासिक चूंकि एक ऐसा शहर है कि जहाँ हमारा रामकुंड भी बिल्कुल शहर के बीचों बीच आता है और उसके पास ये साधुग्राम हमको करना है उस दृष्टि से वहां दूसरी जगह भी नहीं है और अगर इस जगह के आप 2015-16 के गूगल इमेजरी देखेंगे तो आपको ये झाड़ नजर नहीं आते ये झाड़ मूल रूप से जो लगे हुए है ये जिस समय पचास करोड़ की झाड़ लगाने की मुहिम हमारी पिछली सरकार में हुई थी उस समय महानगर पालिका ने निर्णय किया कि ये 12 साल जगह खाली रहती है तो खाली जगह थी तो वहां पर उन्होंने पेड़ लगाया बहुत अच्छा काम महानगर पालिका ने भी उस समय किया पेड़ लगाना अच्छी बात थी लेकिन अब जिस समय साधु ग्राम बनाने का समय आया तो ध्यान में आया कि वो पेड़ों के कारण वहां पर साधु ग्राम बनाना कठिन है इसलिए उन्होंने फिर पेड़ों को काटने का निर्णय किया किया लेकिन हम लोगों ने भी उनको किया। भी उनको एडवाइस और हमको ऐसा लगता है कि इतने बड़े पैमाने पर पेड़ काटना उचित नहीं है इसलिए हम प्रयास करेंगे कि इसका शुभ कम से कम कैसे करें और काटने की जरूरत न पड़े अभी हम लोग जो बिल्कुल डेढ़ मिनिमम जो पेड़ हम लोगों को रिलोकेट कर ले उसको आज आप प्लग आउट करके हम रिलोकेट कर सकते हैं तो उस प्रकार से सेम सॉइल में भी हम लोग उसको रिलोकेट कर पाएंगे तो उस प्रकार से उन्होंने प्रयास करना चाहिए कंसल्टेंट्स को जो इस क्षेत्र में बोटेनिस्ट जो है या फॉरेस्ट विभाग के जो लोग हैं इनसे कंसल्ट करना चाहिए इस प्रकार से हम लोग हम लोगों ने उनको कहा हुआ है मेरा इतना ही कहना है कि इस पर जो राजनीति हो रही है वो राजनीति बहुत गलत है क्योंकि कुंभ मेला एक हमारी बहुत ही प्राचीन ऐसी सनातन परंपरा है और कुंभ मेला ये एक प्रकार से हमारा जो एक पर्यावरण के साथ निसर्ग के साथ हमारा एक जो रिश्ता है इस रिश्ते को व्याख्यत करने वाला है इसलिए कोई नहीं चाहेगा कि कुंभ मेले में हम पर्यावरण का ह्रास करें उल्टा इस कुंभ मेले के निमित्त से हम लोगों ने क्लीन गोदावरी कार्यक्रम हाथ में लिया है और गोदावरी को पूरा साफ हम लोग कर रहे हैं प्लांटेशन बड़े पैमाने पर कर रहे हैं तो मुझे लगता है कि इसमें राजनीतिकरण नहीं होना चाहिए जो आवश्यक है वो किया जाएगा लेकिन अनावश्यक किसी को भी पेड़ काटने नहीं दिए जाए लोकल बॉडी इलेक्शन में जो तो तनाव खासकर कल नजर आया इस तरह के राजनीतिक देखिये पहली बार तो बात पी तो है ये कि तो नहीं है की ये कार्यकर्ताओं का चुनाव है इसलिए हम तीनों पार्टियों ने यह तय किया कि जहां जहां कार्यकर्ता प्रबलता से चुनाव लड़ना चाहते हैं वहां कार्यकर्ताओं को लड़ने दिया जाना चाहिए क्योंकि ये बिल्कुल हमारी आखिरी इकाई है शहरों में और कार्यकर्ता हमेशा कहता है कि भाई आप लोगों के लिए हम मेहनत करते हैं हमारे लिए आप कब करोगे इसलिए हमने तय किया कि कार्यकर्ताओं को लड़ने दीजिए हम तीनों नेता अपने कार्यकर्ताओं के लिए प्रचार में भी गए मैं मुख्यमंत्री हूँ लेकिन मैं दस हजार वोट वाले शहर में भी गया क्योंकि वहां कार्यकर्ता लड़ रहा था और इस माध्यम से लोगों तक हमारी बात पहुंचती है इसलिए हमने इस चुनाव को ठीक ढंग से निभाया और मुझे ऐसा लगता है कि इक्का दुक्का जगह पर तनाव हुआ मैं नहीं नहीं कहता लेकिन वो छोड़कर ओवरऑल कहीं पर भी तनाव नहीं दिखा ये पीसफुली हुआ क्योंकि हमने अपने अपने केडर्स में कहा था कि भाई कहीं पर अगर हम एक दूसरे के सामने लड़ रहे हैं तब भी हम एक दूसरे के शत्रु नहीं हम एक दूसरे के दोस्त है हम लोग साथ में सरकार चलाते हैं इसलिए इसको अलग ढंग से न लिया जाए तो मुझे लगता है कि इस मामले में कोई किसी के मन में शंका नहीं है और मैं आज भी कहता हूं कि आप देखिएगा हम तीनों पार्टियां मिलाकर 75 परसेंट जो नगर पालिकाएं है उस पर हमारा कब्जा होगा या हम लोग उसको जीतेंगे तीनों पार्टियां मिलाकर और अब ये तो ठीक है कि इक्कीस तारीख का मतदान अब उसके ऊपर तो मैं कल ही मैंने उसके ऊपर मेरा भाष्य किया है कि बहुत ही गलत निर्णय है लेकिन अब चूंकि न्यायालय का निर्णय और इलेक्शन कमीशन का जो निर्णय होता है दोनों को स्वायत्तता है तो उस पर हम ज्यादा क्रिटिसाइज नहीं कर सकते लेकिन मुझे पूछेंगे तो मुझे चुनाव डेफर करने का भी और जो काउंटिंग है उसको डेफर करने का है दोनों निर्णय मुझे ठीक नहीं लगे हैं तो उसपे मेरा रिजर्वेशन है ही लेकिन मुझे लगता है अब पुलिस के ऊपर ये जिम्मेदारी है क्योंकि ये आज ही मैं आपको बोल देता हूं कि जैसे लोग हारेंगे इक्कीस को काउंटिंग के बाद जैसे हारेंगे वैसे ये लोग बताएंगे कि सरकारी पार्टी ने षड्यंत्र करके काउंटिंग को आगे बढ़ाकर ईवीएम कैसे बदल दिए ये रेथोरिक आने वाला है ये एक प्रकार से उनका डायलॉग तो है लेकिन फिर भी मुझे इस बात का विश्वास है और इसलिए मैं तो आज अपील करता हूं कि इलेक्शन कमीशन ने पोलिटिकल पार्टीज को अलाउ किया है सारी जो अपोजिशन की पोलिटिकल पार्टियां हैं अपने दो दो प्रतिनिधि ये जहां ईवीएम रखे है उसके बाहर खड़ा करे चौबीस घंटा पहरा दे हारने के बाद इसके ऊपर टिप्पणी न करें